बातमी जत तालुक्यातून. जतला आर टी ओ कार्यालय जागेची आमदार पडळकरांकडून पाहणी. जतसाठी आर टी ओ कार्यालय मंजूर झाले. कार्यालय तातडीने सुरू व्हावे यासाठी आमदार गोपीचंद पडळकर प्रयत्नशील आहेत. आमदार पडळकर यांनी कार्यालय सुरू होणाऱ्या व नव्याने कार्यालयात जागा व इमारत मंजूर होण्याच्या दृष्टीने जागेची पाहणी केली. जत येथील प्रांताधिकारी कार्यालय नवीन प्रशासकीय इमारतीत स्थलांतर झाले आहे. या जुन्या जागेत जतचे नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अर्थात आर टी ओ कार्यालय सुरू करण्याच्या हालचाली आहेत. या कार्यालयासाठी दहा एकर जागा व नवीन इमारत मंजूर व्हावी यासाठी आमदार पडळकर प्रयत्नशील आहेत. या दोन्ही जागेची पाहणी आमदार पडळकर यांनी केली. आमदार पडळकर यांच्या समेत प्रांताधिकारी अजित कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर उपस्थित होते. आमदार पडळकर यांनी अधिकाऱ्यांना जतला कार्यालय तातडीने सुरू व्हावे यासाठी सूचना दिल्या. आर टी ओ कार्यालयासाठी शहरापासून जवळच असलेल्या ताडमळ्याजवळ शासकीय गोडाऊन आहे. त्या गोडाऊन शेजारी दहा एकर जागा निश्चित केली आहे. याबाबतचा प्रस्ताव व कागदपत्रेही पाठवण्याच्या सूचना आमदार पडळकर यांनी दिल्या.